करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूरतर्फे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले व शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नागरिकांच्या येणाऱ्या समस्यासंदर्भात करवीर तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. तहसील कार्यालयासमोर शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली मनसे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रचंड घोषणाबाजी करीत तहसीलदार कार्यालयात प्रवेश केल्याने तहसीलदार कार्यालयात प्रचंड तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी तहसीलदार स्वप्नील रावडे यांची मनसे पदाधिकारी शिष्टमंडळाने भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष प्रसाद पाटील म्हणाले,
माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींना ज्या पेन्शन योजना या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे, या योजनेची मुदत ही 15 जुलै 2024 पर्यंत आहे. इतक्या कमी कालावधीमध्ये उत्पन्नाचे दाखले आणि डोमेसाईल सर्टिफिकेट मिळत नाहीत, अशा मोठ्या प्रमाणावरती तक्रारी माता भगिनींच्या या ठिकाणी आलेल्या आहेत. याचसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूरतर्फे आज करवीरच्या तहसीलदारांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे की माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या माता भगिनींचे उत्पन्नाचे दाखले आणि डोमेसाईल सर्टिफिकेट ज्या दिवशी आपल्याला नोंदणी होईल त्या मिनिटाला ते पूर्ण झालं पाहिजे. या पद्धतीचं नेहमीप्रमाणे 8 दिवस लागतात, पण तहसीलदारांनी परिपत्रक काढून त्याच दिवशी उत्पन्नाचे दाखले आणि डोमेसाईल सर्टिफिकेट देतो असं अभिवचन दिलेलं आहे. त्याचबरोबर शनिवारी आणि रविवारी सर्व तलाठी हे त्यांच्या त्यांच्या सज्जावरती हजर राहून सर्व माता भगिनींना या ठिकाणी सहकार्य करतील आणि जे तलाठी, जे शासकीय अधिकारी या योजनेसाठी सहकार्य करणार नाहीत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते त्यांना झोडपून काढल्याशिवाय राहणार नाही.
या आंदोलन प्रसंगी तालुकाध्यक्ष अभिजित पाटील, जिल्हा सचिव निलेश आजगावकर, तालुका उपाध्यक्ष अरविंद कांबळे, शहर उपाध्यक्ष सुनील तुपे, राजन हुलोळी, सूरज कानगुडे, चंद्रकांत सुकते, उत्तम वंदुरे आदी मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.